नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. बघा, हा जो व्हिडिओ असणार आहे आपल्यासाठी TETच्या परीक्षेसाठी महत्त्वाचा असणार आहे. कर्नाटका स्टेट बोर्डच्या आठवीच्या पुस्तकातनं आपण हा पाठ बघतोय. पाठाचं नाव आहे मौर्य आणि कुशाण घराणे. चला तर मग पाठाला सुरुवात करूया. बघा, हे जे काही मौर्य साम्राज्य आहे या मौर्य साम्राज्याला भारतातलं पहिलं साम्राज्य मानलं जातं. भारतातलं पहिलं साम्राज्य म्हणजे मौर्य साम्राज्य. आता मौर्यांनी जे काही मगध होतं त्या मगधामधून आपल्या राज्यकारभाराला सुरुवात केलेली होती. मौर्य साम्राज्याची स्थापना चंद्रगुप्त मौर्य यांनी केलेली होती. आता हे जे काही मौर्य घराणं आहे त्याच्यामध्ये चंद्रगुप्त मौर्य, त्याच्यानंतर बिंदुसार आणि अशोक हे महत्त्वाचे राजे होते. या मौर्यांच्या दरबारामध्ये एक ग्रीक राजदूत होता ज्याचं नाव होतं मेगॅस्थिनस. या मेगॅस्थिनसने इंडिका नावाचा ग्रंथ लिहिला होता आणि या ग्रंथामध्ये आपल्याला जो काही चंद्रगुप्त आहे त्याच्या प्रसिद्धीचा उल्लेख मिळतो. त्याचप्रमाणे मौर्य घराण्याची माहिती आपल्याला इंडिका या ग्रंथामध्ये मिळते. इंडिका हा ग्रंथ जरी उपलब्ध नसला तरी पण जे काही ग्रीक लेखक होते त्यांनी त्यांच्या लिखाणामध्ये इंडिका ग्रंथातील उदाहरणे दिलेले आहे. त्याच्यावरून आपल्याला मौर्यांचा इतिहास कळतो. आता मौर्य घराण्यामध्ये अशोक हा सुप्रसिद्ध राजा होता. आता त्या काळामध्ये 5 नगर केंद्रे मौर्य साम्राज्यामध्ये महत्त्वाची होती. एक म्हणजे मौर्य साम्राज्याची राजधानी असलेलं पाटलीपुत्र, दुसरं होतं तक्षशिला, तिसरं होतं उज्जैनी, चौथं होतं कलिंग आणि पाचवं होतं सुवर्णगिरी. ही 5 नगर केंद्रे होती. ही अशोकाच्या साम्राज्यातील प्रमुख दळणावळणाची व्यापारी केंद्रे होती. तक्षशिला जे आहे या तक्षशिलेला वायव्य भारताचं प्रवेशद्वार म्हटलं जायचं. आता तुम्ही जर नकाशा बघितला तर या नकाशामध्ये तुम्हाला या ठिकाणी बघा तक्षशिला बघायला भेटेल. तर परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचं आहे, कशाला वायव्य भारताचं प्रवेशद्वार म्हटलं जायचं अशोकाच्या काळामध्ये, तर तक्षशिला जे होतं त्याला वायव्य भारताचं प्रवेशद्वार म्हटलं जायचं. त्याचप्रमाणे उज्जैनी जे होतं ते उत्तरेकडून दक्षिणेकडे व्यापार करणारं प्रमुख ठिकाण होतं. तर तुम्ही नकाशामध्ये बघू शकतात या ठिकाणी उज्जैनी. ओके, तर हे एक व्यापारी केंद्र होतं. त्याच्यानंतर बघा कलिंग हे गंगा नदीचं मुख तसेच समुद्राचं महाद्वार होतं. आता नकाशामध्ये तुम्ही बघू शकता कलिंग या ठिकाणी तुम्हाला खाली <clears throat> Kalinga बघायला भेटेल. तर जे कलिंग होतं त्याला गंगा नदीचं मुख तसंच समुद्राचं महाद्वार म्हटलं गेलं आहे. सुवर्णगिरी हे दख्खनचे मध्यभाग असलेले ठिकाण सध्या कर्नाटकामध्ये आहे. या ठिकाणी तुम्ही सुवर्णगिरी नकाशामध्ये तुम्हाला हे दिसत नाही आपल्याला सुवर्णगिरी, ओके, पण लक्षात ठेवा इथे नकाशामध्ये सुवर्णगिरी दिलेली नाही, पण सुवर्णगिरीविषयी त्यांनी आपल्याला माहिती दिलेली आहे की जे सुवर्णगिरी होतं हे दख्खनचं मध्यभाग असलेलं ठिकाण होतं आणि सध्या सुवर्णगिरी कर्नाटकामध्ये आहे. हे सर्व प्रदेश व्यापारी मार्ग होते, तसेच एकमेकांशी अशोकाच्या काळामध्ये जोडलेले होते. त्याच्यानंतर अर्थशास्त्र हा जो ग्रंथ आहे तो आपल्याला माहिती आहे, कौटिल्याने लिहिलेला होता. कौटिल्य त्यांना आपण चाणक्य, विष्णुगुप्त या नावांनी सुद्धा ओळखतो. चंद्रगुप्त मौर्य यांचे ते गुरु होते. आता अर्थशास्त्र ग्रंथ बघा, 1902 मध्ये म्हैसूर येथील ओरिएंटल ग्रंथालयामध्ये आर रामशास्त्री यांनी कौटिल्याने रचलेल्या अर्थशास्त्र या पुस्तकाच्या हस्तलिखिताचा शोध लावला. बघा कोणी शोध लावला होता? आर रामशास्त्री यांनी या अर्थशास्त्राचा पुस्तकाचा शोध लावला होता म्हैसूर येथील ओरिएंटल ग्रंथालयामध्ये. त्याच्यानंतर बघा, हे पाश्चात्य जगाला सापडलेल्या अर्थशास्त्रापेक्षा वेगळं आहे. कौटिल्याने यामध्ये शासनशास्त्राची तत्व, राजा आणि मंत्र्यांच्या जबाबदाऱ्या, परराष्ट्र धोरण आणि आर्थिक नियोजन इत्यादीबद्दल सविस्तर विवेचन केलेलं आहे. गुप्तहेरांचं जाळं आणि सैन्य व्यवस्थेवर अधिक भर चाणक्याने दिला आहे. अर्थशास्त्राच्या वैशिष्ट्यामुळे हजारो वर्षानंतर देखील जगभरातील विद्वानांना कौटिल्याच्या अर्थशास्त्राचं आकर्षण तितकंच आहे. हे आपण नकाशा त्या ठिकाणी बघितला. आता आपण पुढे बघूया कलिंग युद्धाविषयी. तर अशोकाच्या राज्याभिषेकानंतर 8 वर्षांनी अशोकाने कलिंगचं युद्ध पुकारलं. या युद्धामध्ये बघा 1,50,000 लोकांना बंदी करण्यात आलं. त्याचप्रमाणे 1 लाख लोकांचा मृत्यू या कलिंगच्या युद्धामध्ये झाला. अनेक लोक बेघर झाले आणि अशोकाचा या युद्धामुळे विजय झाला. आता या युद्धामध्ये जरी अशोकाचा विजय झाला असला तरी त्याचं मन हे दुःखी झालं युद्धाच्या भीषणतेमुळे. युद्धामध्ये जो काही संहार झालेला होता त्या संहारामुळे आणि भीषण दुःखामुळे अशोक पश्चातापाच्या आगीमध्ये होरपळू लागले आणि त्यांनी यापुढे युद्ध करणार नाही असं ठरविलं आणि दिग्विजयापेक्षा धर्माचा विजय जास्त श्रेष्ठ आहे असं अशोक यांना वाटू लागलं आणि सम्राट अशोक यांनी बौद्ध धर्माचा स्वीकार केला. सम्राट अशोक यांनी आपलं उर्वरित जीवन बौद्ध धर्माच्या शांतितत्वाचा प्रचार करण्यासाठी घालवलं. आता राज्यकारभार आपण बघूया. बघा, सम्राटाला सर्वाधिकार होते. राजाच्या मदतीला मंत्री, पुरोहित, युवराज आणि सेनापती असायचे. साम्राज्याची जी विभागणी होती, मौर्य साम्राज्याची विभागणी ती प्रांतांमध्ये केलेली होती. जसं आपण तक्षशिला बघितलं, उज्जैन बघितलं, दौली, सुवर्णगिरी आणि गिरनार ही प्रांतीय कारभाराची केंद्रे होती. रजुक हा न्यायिक अधिकारी होता, युक्त हा माहिती नोंदणी अधिकारी होता. यासारखे अधिकारी मौर्यांच्या दरबारामध्ये होते. पाटलीपुत्र ही त्यांची राजधानी होती. राजधानी पाटलीपुत्र पुत्राचा कारभार बघण्यासाठी 30 अधिकारी असलेल्या 6 समित्या होत्या. अशोकाने बघा विविध केंद्रांमधून विस्तीर्ण भूभागावर राज्य केलं. सर्व केंद्रांनी राजाच्या महत्वाकांक्षेची घोषणा केली. त्यांच्या आकांक्षा शिलालेखांमधून व्यक्त केले गेले. तर आपल्याला माहिती आहे की सम्राट अशोकाच्या काळामध्ये खूप सारे शिलालेख त्या ठिकाणी तयार केले गेलेले होते आणि सम्राट अशोकाचा जो काही संदेश आहे तो या शिलालेखांवरती कोरण्यात आलेला होता. शिलालेख तसेच स्तंभालेख सर्वात पहिले शिलालेख आहेत. सम्राट अशोक कलिंग युद्धानंतर जी जीवितहानी झाली तेव्हा पूर्णपणे बदलला. बुद्धांची शिकवण सम्राट अशोकासाठी प्रभावी ठरली. नंतर सम्राट अशोकाने देशात आणि देशाबाहेर बुद्ध धर्माचा प्रचार करण्यासाठी धर्म महामात्रा आणि रक्षित या अधिकाऱ्यांची नेमणूक केली. बघा, IMPI परीक्षेच्या दृष्टीने तुम्हाला विचारलं जाईल कुठल्या मौर्य राजाने धर्म महामात्रा आणि रक्षित या अधिकाऱ्यांची बुद्ध धर्माचा देशाबाहेर प्रसार करण्यासाठी नेमणूक केली होती, तर त्याचं योग्य उत्तर असेल सम्राट अशोक. बघा, अशोकाने निर्माण केलेल्या शिलालेखांमध्ये धर्माबद्दलचे विचार प्रकट झाले होते. हेच विचार अशोकाचे विचार म्हणून प्रसिद्ध झाले. अशोकाचे अनेक शिलालेख हे प्राकृत भाषेमध्ये लिहिलेले होते. लिपी ब्राह्मी होती. कर्नाटकातील चित्रदुर्ग जिल्ह्यातील ब्रह्मगिरी येथे अशोकाचा शिलालेख सापडला. अशोकाच्या सारनाथ येथील स्तंभावरील 4 सिंहांची मृदा भारत सरकारने राष्ट्रचिन्ह म्हणून स्वीकारले. आपल्या सगळ्यांना माहिती आहे 4 सिंहांच्या मध्ये असलेलं धम्मचक्र आणि हीच आपल्या भारत सरकारची राजमुद्रा आहे किंवा राष्ट्रचिन्ह आहे आणि हे सारनाथ येथील स्तंभावरून घेण्यात आलेलं आहे. बघा, आता मौर्य साम्राज्याच्या काळामध्ये व्यापक व्यापार, कृषी सुधारणा आपल्याला बघायला भेटतं. कृषी सुधारणासाठी विविध कार्यक्रमांचा अवलंब केला गेला होता. विशेष कर सूट सुविधा शेतकऱ्यांना दिली जायची. विस्तीर्ण प्रदेशावर देखरेख ठेवण्यासाठी वेगवेगळ्या अधिकाऱ्यांची नेमणूक केलेली होती. त्याचप्रमाणे कायमस्वरूपी सैन्याची गरज मौर्य काळामध्ये होती. जमीन महसूल हे उत्पादनाचं मूळ साधन होतं आणि महसुलाच्या संकलनासाठी विविध अधिकारी परिश्रम घेत असत. हेर राजाला माहिती देत असत. नदी आणि जमीन मार्ग यावर नियंत्रण आणून व्यापारावर नियंत्रण मिळवलेलं होतं आणि याच्यावरती विविध कर आकारण्यात आलेले होते. आता आपण बघू कुशाण घराण्याविषयी. आता बघा, ग्रीकांच्या नंतर भारतीय इतिहास तसेच संस्कृतीवर आपल्याला कुशाणांचा प्रभाव दिसून येतो. कुशाणांच्या राजश्रयाने महायान पंथाला उत्तेजना मिळाली. आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं की भगवान बुद्धांच्या महापरिनिर्वाणानंतर त्या बौद्ध धर्मामध्ये अनेक पंथ निर्माण झाले, जसं महायान असेल, हीनयान असेल, वज्रयान असेल. तर त्याच्यामधला जो महायान पंथ होता, या महायान पंथाला कुशाणांनी राजश्रय दिलेला होता. कुशाणांच्या काळातच बघा गांधार कला विकसित झाली. हे पण आपण बघितलंय, गांधार कला, मथुरा कला. तर लक्षात ठेवा की गांधार कला ही कुशाणांच्या काळामध्ये विकसित झाली.
तुम्ही बघा, गांधार शैलीतले एक शिल्प या ठिकाणी गौतम बुद्धांचं बघू शकतात. मौर्यानंतर प्रसिद्धीला आलेलं जे काही कुशाण साम्राज्य होतं ते मूलतः मध्य आशियातून भारतात स्थलांतर करून आलेलं एक भटकी जमात होतं. आता हे कुशाण युची जमातीचे वंशज होते. बघा, युची जमातीचे वंशज होते हे कुशाण. भारताच्या वायव्य भागात स्थायिक झालेल्या परदेशी जमाती म्हणजे शक आणि पर्शियन. कुशाण हे शक आणि पर्शियनांचा पराभव करून गंधार भागात स्थायिक झाले. आता ह्या कुशाण घराण्याचा संस्थापक कजुल कडफायसिस याला मानलं जातं. विम कडफायसिस आणि कनिष्क हे या घराण्याचे पराक्रमी वीर होते, पराक्रमी राजे होते. युची या रानटी टोळ्या होत. कजुल कडफायसिसच्या नेतृत्वाखाली या टोळ्या एकत्र आल्या. हिंदुकुश पर्वतरांगा ओलांडून काश्मीर आणि काबूल येथे ते स्थायिक झाले. विम फडफायसिसच्या काळात सोन्याची नाणी प्रचलित होती. त्यानंतर कुशाणांनी प्रामुख्याने सोने आणि तांब्याची नाणी पाडली. तर याच्यावरती सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो. सोन्याची नाणी कोणाच्या काळामध्ये प्रचलित होती, त्याचप्रमाणे तांब्याची नाणी तर कुशाणांच्या काळामध्ये ती प्रचलित होती. आता जो काही विम कडफायसिस होता त्याच्यानंतर कनिष्क हा राजा झाला. कनिष्कच्या बाबतीत तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं लक्षात ठेवायचं ते म्हणजे या कनिष्काच्या नेतृत्वाखाली चौथी बौद्ध धर्म परिषद काश्मीर येथे भरवली गेलेली होती. तर या बौद्ध परिषदांवरती आपल्याला TET मध्ये प्रश्न विचारला जातो, पहिली, दुसरी, तिसरी, चौथी बौद्ध परिषद कोणत्या राजाच्या कालामध्ये ती झाली आणि त्या बौद्ध परिषदेचा अध्यक्ष कोण होता. तर कनिष्काच्या काळामध्ये चौथी बौद्ध धर्म परिषद काश्मीर येथे भरवली गेलेली होती. आता आपण वरती बघत होतो विमकड फायसिस विषयी की विमकड फायसिस नंतर कनिष्क राजा झाला आणि कनिष्काच्या काळामध्ये कुशाण साम्राज्य भरभराटीला आलं. तो जो कनिष्क होता याने राजसत्ताक पद्धती प्रस्थापित केली आणि मग एका नव्या पर्वाला सुरुवात झाली. या वर्षाला शककाळ असं म्हटलं जातं. कनिष्काचं राज्य दक्षिणेतील सांची आणि पूर्वेकडील बनारसपर्यंत पसरलेलं होतं. त्यांच्या विस्तृत साम्राज्यात मध्य आशियाचा सुद्धा समावेश होता. पुरुषपूर ही कनिष्कची राजधानी होती. मथुरा हे दुसरं महत्त्वाचं ठिकाण कनिष्काच्या कालामध्ये होतं. कनिष्काच्या राजाश्रयामुळे पूर्वीपेक्षा अधिक जोमाने बौद्ध धर्माचा प्रसार झाला आणि अश्वघोष, वासुमित्र, संघरक्षा आणि इतर बौद्ध वैज्ञानिक या काळात होऊन गेले. लक्षात ठेवा, याच्यावरती सुद्धा प्रश्न विचारला जातो, अश्वघोष कोणाच्या दरबारामध्ये होता, वासुमित्र. तर कनिष्काच्या दरबारात अश्वघोष, वासुमित्र, संघरक्षा आणि इतर बौद्ध वैज्ञानिक होते. त्याच्यानंतर बघा, कनिष्काच्या नेतृत्वाखाली चौथी बौद्ध धर्म परिषद झाली आहे आपण बघितलं. अशोकाप्रमाणे कनिष्काने सुद्धा मध्य आशिया आणि चीनमध्ये बौद्ध धर्माच्या प्रसारासाठी धर्मप्रसारक पाठवले. या काळात कला आणि शिल्पकलेला उत्तेजन मिळालं. अशा पद्धतीने आपण मौर्य आणि कुशाण घराणं यांच्याविषयी माहिती बघितली.
जे जे काही महत्त्वाचे पॉईंट होते TETच्या परीक्षेच्या दृष्टीने. इथे तुम्हाला काही प्रश्न विचारले बघा. चाणक्य टिंबटिंब म्हणून प्रसिद्ध झाले. मौर्यांची राजधानी डॅश डॅश होती. कुशाण घराण्याचा संस्थापक डॅश डॅश होय आणि कनिष्काच्या नव्या पर्वाला डॅश डॅश असं म्हटलं गेलं. हे आपण बघितलं की शक काळ असं म्हटलं गेलं कनिष्काच्या नव्या पर्वाला. मौर्यांची राजधानी पाटलीपुत्र होती, ते आपण बघितलं. चाणक्य डॅश डॅश म्हणून प्रसिद्ध झाले. चाणक्य एक अर्थशास्त्रज्ञ होते. ओके, अर्थशास्त्रज्ञ म्हणून प्रसिद्ध झाले असं सुद्धा आपण म्हणू शकतो किंवा सम्राट चंद्रगुप्त मौर्य यांचे गुरु म्हणून सुद्धा ते प्रसिद्ध झालेले होते. लवकरच भेटूया पुन्हा एकदा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye, have a nice day, take care.